सध्या आपण शब्द वाचन सराव घेत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण अक्षर गट 1 ते 6 मधील या सर्व अक्षरांना आ, ई आणि ई हे तीन स्वर जोडून जे शब्द तयार होते त्याचं वाचन सराव घेतला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या 1 ते 6 अक्षर गटातील सर्व अक्षरांना आ, इ, ई प्लस उ आणि उ हे दोन स्वर जोडून हे असे जे शब्द तयार होत आहेत ह्या सर्व शब्दांचं वाचन घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं हे बघा, ह्या दोन ओळीमध्ये तुम्हाला दिसत असेल, ह्या दोन ओळीमध्ये फक्त सर्व अक्षरांना उ हा स्वर जोडून हे बघा मी शब्द दिलेले आहेत, जेणेकरून मुलांचा उ या स्वराचा व्यवस्थित सराव व्हावा, विसरलेला उ स्वर मुलांच्या लक्षात यावा. त्यानंतर दुसऱ्या दोन ओळींमध्ये बघा फक्त उ हा स्वर जोडलेला आहे, आ, इ, ई हा स्वर मी इथं जोडलेला नाही. आणि या पद्धतीने इथं शब्द मी सॉर्टिंग करून इथं दिलेले आहेत शब्द. आणि तिसऱ्या ओळीमध्ये मात्र पाठीमागील तीन शब्द आ, इ, ई आणि उ आणि उ हे शब्द घेऊन जे शब्द तयार होत आहेत ते असे एकत्रितपणे इथं लिहिलेले आहेत. आता ह्या शब्दांचं वाचन ऋत्वी करेल, तिच्या मागे सर्वजण सराव करा. हे या पद्धतीने जे मी इथं सॉर्टिंग करून शब्द काढलेले आहेत असेच भरपूर शब्द मी मुलांना सरावासाठी काढलेले आहेत. हे सर्व शब्दांचे फोटो मी व्हिडिओच्या शेवटी अपलोड केले. स्वराचे शब्द वाच ऋत्वी.
बुक सुई तुई चुई युग जुई गुरु धून शुक कुकर मुरुम सुरत तुमुल चुयुक हुरूप दुमाड दुबाल दुधनक मधुर युवक युगुल फुसफुस सुखसुख चुरचुर चुरचुर गुपचूप गुपचूप गुळगुळ गुळगुळ कुलगुरू कुलगुरू धुडगूस धुडगूस
ऋत्वी ऊ स्वराचे शब्द वाच.
कूप कूप मूल मूल लूक लूक रूप रूप बूर बूर नूर नूर सूत सूत पूस पूस तूप तूप चूल चूल तळू तळू हुप हुप जल जल दूर दूर डूल दूर. गुळ. गुळ. धूळ. धूळ. फूल. फूल. जून. जून. बुजून. बुजून. मधून. मधून. शूल. शूल. परशु. परशु. करडू. करडू. तळू. तळू. कडू. कडू. कपूर. कपूर.
उ आणि आ स्वराचे शब्द सर्व दिलेत, त्याचं वाचन कर. हा.
दुर्या. दुर्या. साधू. साधू. युगा. युगा. वायू. वायू. फुगा. फुगा. जुना. जुना. काजू. काजू. पशुता. पशुता. फूस. फूस. लाडू. लाडू. लागू. लागू. दुसरा. दुसरा. गुडघा. गुडघा. परशुराम. परशुराम. गुहा. गुहा. डुल्ला. डुल्ला. चुना. चुना. आयु. आयु. हुया. हुया. राहुल. राहुल. राहू. राहू. झुबा. झुबा. चाळू. चाळू. कुलाबा. कुलाबा. मुका. मुका. गुसा. गुसा. रुका. रुका. लुला. लुला. मनुका. मनुका. सुतार. सुतार.
ऋत्वी, आता हे सर्व शब्द काळजीपूर्वक वाच. याच्यामध्ये उ, ऊ, आ, इ आणि ई हे सर्व स्वर वापरलेले आहेत. हा, शब्द व्यवस्थित वाच काळजीपूर्वक.
माधुरी. माधुरी. युरिया. युरिया. मयुरी. मयुरी. फुगडी. फुगडी. मजुरी. मजुरी. जुलमी. जुलमी. युगादी. युगादी. युवती. युवती. जुडी. जुडी. विधुर. विधुर. फुशारकी. फुशारकी. आधुनिक. आधुनिक. कलियुग. कलियुग.
छान.
दुही. दुही. दुनिया. दुनिया. दुबके.
डुबकी. गुपित. गुपित. गुलाबी. गुलाबी. चुनरी. चुनरी. हुकमी. हुकमी. हुलरी. हुलरी. नियू. नियू. जुतरी. जुतरी. हुमरी. हुमरी. पुनीत. पुनीत. सुक्की. सुक्की.
Very good Ritvi. सर्व शब्दांचं वाचन आत्ता आपण पाहिलं. आता ह्या अक्षरांचं देखील वाचन करूयात. रित्वी वाच.
ध. ध. य. य. फ. फ. ज. ज. श. श. ड. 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 व. व. ग. ग. च. च. र. र. ज. ह. ह. झ. झ. न. न. स. स. प. प. त. त. घ. घ. र. र. प. प. क. क. म. म. ल. ल. आ. आ. इ. इ. उ. उ.
छान. या सर्व अक्षरांना उ हा स्वर जोडून ही अक्षरं तयार झालेली आहेत. रित्वी या अक्षरांचं वाचन कर.
दु. दु. यु. यु. हु. हु. जु. जु. शु. शु. दु. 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 वु. वु. गु. गु. जु. जु. रु. रु. हु. हु. जु. जु. नु. नु. सु. सु. वु. वु. तु. तु. गु. गु. रु. रु. वु. वु. गु. गु. मु. मु. लु. लु.
छान. अक्षरांना उ हा स्वर जोडून ही अक्षरं तयार झाली. रित्वी याचं पण वाचन कर.
दु. दु. यु. यु. हु. हु. जु. जु. शु. शु. दु. दु. डु. लु. वु. वु. गु. गु. जु. जु. रु. रु. हु. हु. चु. चु. नु. नु. सु. सु. वु. वु. जु. जु. घु. घु. रु. रु. बु. बु. कु. कु. मु. लु. लु.
Very good Ritvi. तुम्ही देखील उ या स्वराच्या शब्दांचं वाचन घेण्यासाठी हा वाचन सराव मुलांना देऊ शकता. आणि आणखी काही शब्द आहेत एक्स्ट्रा जे सॉर्टिंग करून काढलेत, ते मी व्हिडिओच्या शेवटी टाकलेलेच आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.